श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आत्तापर्यंत आपण वारानुसार भविष्य पाहिले. आज आपण आपल्या मराठी महिन्यानुसार म्हणजे चांद्रमासानुसार आपले भविष्य पाहणार आहोत. वेगवेगळ्या पद्धतीने भविष्य पाहण्याची मजा काही निराळीच आहे. आज आपण मास आणि त्याचे फळ हे पाहणार आहोत. जर एखाद्याचा जन्म चैत्र महिन्यात झाला असेल तर तो सर्व कलांमध्ये हुशार, स्वयं अध्ययन, उत्सवांचा शौकीन, प्रिय आणि त्याच्या कामांमुळे शोभायमान होणारा असा व्यक्ती असतो. ज्या व्यक्तीचा जन्म वैशाख महिन्यात झाला असा व्यक्ती शास्त्रात पारंगत आणि स्वतंत्र विचार करणारा असतो. हा व्यक्ती राजा असतो. ज्येष्ठात ज्याचा जन्म झाला ती व्यक्ती दीर्घायुषी, श्रीमंत अशा व्यक्तींना पुत्रप्राप्ती होते आणि मंत्रोच्चार करण्यास निपुण असतात या व्यक्ती. ज्यांचा जन्म आषाढ महिन्यात झाला ती व्यक्ती श्रीमंत, दयाळू, आनंदी आणि बुद्धिमान, द्वेषयुक्त अशी असते. श्रावण महिन्यात ज्यांचा जन्म झाला त्या व्यक्ती देवाच्या उपासनेत वावरणाऱ्या, विविध आदेशात मग्न असलेल्या, गुरूंचे ऐकणाऱ्या अशा असतात. भाद्रपदात जन्म झालेल्या व्यक्ती अनेक ठिकाणी भ्रमण करणाऱ्या, तंत्रपंडित आणि मनात उच्च कल्पना बाळगणाऱ्या असतात. अश्विन महिन्यात ज्यांचा जन्म झाला त्या व्यक्ती आपल्या लोकांबद्दल द्वेष करणाऱ्या, थोड्याशा गरीब आणि फार चंचल स्वभावाच्या असतात. कार्तिकमध्ये म्हणजेच कार्तिक महिन्यात ज्यांचा जन्म झाला आहे अशा व्यक्ती शरीराने बलवान, कृषीवादी, मोठे डोळे असणाऱ्या आणि श्रीमंत असतात. मार्गशीर्ष महिन्यात ज्यांचा जन्म झाला आहे त्या देवासारख्या असतात, गुरूंचा भक्त आणि धार्मिक व्यक्ती असतात. त्याचप्रमाणे पौष महिन्यात ज्यांचा जन्म झाला आहे अशी व्यक्ती श्रीमंत, पुण्यवान, बलवान आणि उच्च नाक असलेल्या असतात. माघ महिन्यात ज्यांचा जन्म झाला आहे अशा व्यक्ती कार्यरत आणि आचरणाने शुद्ध असतात. फाल्गुन महिन्यात ज्यांचा जन्म झाला आहे अशा व्यक्ती दानशूर व्यक्ती असतात. संगीत आणि गायनाकडे आकर्षित या व्यक्ती असतात. धन्यवाद. कसे वाटले तुम्हाला मराठी महिन्यानुसार आपले भविष्य ऐकायला? मेसेज करायला विसरू नका.